हा.
हे राम राम, डबल राम राम तुम्हाला साहेब.
का हो?
नाही, वडील आहे की काय की गाय धरलेला फोटो?
हा, गाय धरलेली वडील आहेत.
माझ्या त्यांचं एकच आहे बघा, तसंच माझा ड्रेस तेच आहे.
बर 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 बर.
बरं, आता हे एवढं माझं एक विनंती करा, माझं कोण जन्मल्यावर यावं लागतं माझ्याकडे बघा.
का हो?
हे माझी बी गाय या युट्यूबवर सोडायला तुमचं माझी गाय आणि वासरूची आता.
मी युट्यूबवर सोडलं तर चालतंय का?
हा, मग तुमचंच आबा फेमस आहो सगळ्यात तुम्ही.
कस काय मामा?
अरे बापरे, रोज बघतो तुमचा युट्यूब मी. आणि
बर.
हे जनावर तपासायला म्हणता तुम्ही लय हुशार आहो.
खरं?
हाय, देवा शपथ तुम्ही काळीवर बसला.
तुमच्या वडीलधार माणसांचा आशीर्वाद पाठीमाग आहे म्हणून.
नाही नाही नाही, लय हुशार आहो तुम्ही. ह्या जमान्यात म्हणताना सध्याला जनावर पारखाला लय हुशार आहो.
आणि तुमच्या समाजात असं ठासून बोलणारी माणसं आहेत ना, तशी ह्या समाजात माणसं अशी तयार झाल्यानंतर आपल्या गायी वाचतील अजून.
हा, गाय वाढवायला तर आता कारवड अशी ठेवला मी, जाम ठेवला बघा, वारिस झालं नाही अजून.
हे असं जनावर पारखणारा मामा कधी सापडला नव्हता का?
हा, नाही नाही, मला लय जणाला मी रद्द करतो आता गड्ड्यावर.
बर.
जे बघितला ते नाही म्हणतो, लय फास्ट केलं तू आहे इथं काय बघ हे म्हणतो असं सरळ.
हा हा हा.
हे जनावर नेऊन बघ, मी दिल्याला जिपून बघ, तवा माझं नाव तू तवा घेशील म्हणतो मी.
हा हा हा.
तू कसलं कळलं रे, हे जनावर मऊ आहे म्हणलो, खोंड सोडायचं बी खोंड सोडायचं, कोणतं सोडायचं हे बी माहीत नाही तुम्हाला म्हणतो मी. हा होय की नाही म्हणतो?
डायरेक्ट तोंडावर. हा हा हा.
आता हे इथे माळीजवळ खोंड आला, ते तुमच्या खाणीतलं नाही आता तुम्ही सोडलेल्या.
हा हा.
हे इथं खानापूरला बघा,
बर बर.
ते खोंड साहेबांना सोडा मला, अजून 2 महिन्यात गावाला येते बघा साहेब.
बर बर बर.
काय बरोबर 2 महिन्याला येतीच, करेक्ट वर्षात हळद येते.
हम्म हम्म हम्म. नाही, मग चांगली गोष्ट आहे, वेळेवरती येते.
हा, करेक्ट 2 महिन्यात येते आणि फिक्स गाव लगेच धरती.
बर बर बर.
ते खोंड जरा लांबट दिसू लागला आणि कलर मध्ये बी कोसाचं ते बी जरा सगळ्यात हे जरा अक्कुडा बापूचं.
ते आता प्रत्येकाचं शरीर रचना वेगळं असते.
हा, नाही नाही, जरा अक्कुडा बापासारखं नाही ते.
हम्म हम्म हम्म.
महाग बी कमी आहे, गांडीत कमी आहे, रुंद नाही गांडीत.
हम्म हम्म हम्म.
खरं आहे का खोटं एवढं मला बोला. हे
नाही, आता तुम्हाला जे अभ्यास झाला ते तुम्ही सांगताय
तोंडात शिंगात नंबर 1 आहे, तिच्या जोडीला कोणते नाही ती.
आणि मला अभ्यास झालाय ते मी जगापुढे मांडतोय, ते तुम्हाला ओळखू आलाय.
आला नाही. हा, तेव्हा तुम्हाला हे खुल्लं अजून पासून कुणाला सांगितलं ना मी, ते मी सोडून कसं तिकून राजाचा नातू आहे म्हणून असं वळकाव म्हणून सोडून आणलेला मी. काय
आणि हा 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 आज्याच्या नावावरती.
नावावर तिकुट राजाचा नातू रे बेटा कोणाचा हे एक खोंड कारवड देते असं मला सिद्ध झालं गाईचं.
आणि मामा मला त्या जनावरातला अभ्यास भरपूर आहे म्हणून हे कधीपासून कळाले?
अरे बापरे, मी आता देवाची शपथ खाल्लो की नाही,
हा होय होय.
सगळे जेवढे युट्यूब आले ते तुमच्यावर कोणच तपासतच नाही.
बर.
बरोबर धागाद्वारा सगळं लावून विचारता, हे कुठला ते कुठला, याचा बाप कसला होता, आई कुठली होती, हिची आईची आई कुठली होती.
हा हा हा.
हा एवढं पात्र तुमचं सगळं बघितलेलं मी.
मग तुमचं लय बारीक लक्ष आहे माझ्यावर.
नाही नाही, मग आमचं ते खानदानीतच आहे बघा, सगळं सत्य सांगतो तुम्हाला. आमचा वडील हा
नाही, मला समाजात जागृतीसाठी अशी माणसं पाहिजेत.
नाही नाही, मला इथं आमच्या भागात आम्ही भाऊ आहोत तिघे आता सध्याला जनावर पारखाला, आमच्याशिवाय जनावर घेत नाही ते कोण बी.
हम्म. बर बर.
आम्ही हे चांगलं घ्या म्हणल्यावर किती पैसे जाऊ दे घेते ती.
हा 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 हा.
ह्याच्यात हाय बघा, तुम्हाला चालतं का बघा म्हणतो आम्ही.
बरोबर बरोबर.
आम्हाला चालत नाही, तुम्हाला चालतं का बघा, ह्यात हे आहे
हा हा हा.
स्पष्ट सांगता, हे चांगलं उगं म्हणून घ्या म्हणत नाही.
बरोबर बरोबर.
तुम्ही कसं नाही तसंच आमची बी बुद्ध आहे, तुमच्या वडील आहे की म्हणून तुम्ही तसं झालेला होते.
असं ना?
हा मग माझा वडील तसंच आहे.
हा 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 हा.
आता हे अक्कलकोट तालुका कुठं आहे?
बरोबर.
कुठं हे अक्कलकोट तालुक्यावरनं बैल पंढरपूरला मोहोळ मार्गे एका दिवसात गेलेलं माझ्या वडिलाच्या बैल,
हम्म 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 हम्म.
बैलगाडी
हम्म हम्म.
मोहोळ मार्गे साहेब.
बर बर.
पंढरपूरला बोला आता किती किलोमीटर आहे काय बघा, बैला किती पॉवर असते बैलात.
होय होय होय.
हा माझा वडील सगळ्या तालमीचे पोरं कुस्ती खेळायला गेलेलं जत्रा दिवशी.
हम्म हम्म हम्म.
उद्या कुस्ती आज गेले ती आणि संध्याकाळी दिवस बुडाला चंद्रभागात गाडी पडली म्हणून आमची असं
हा.
बघा एका दिवसात बैला जाऊन बैलात किती पॉवर ठेवलं असेल म्हणता वडील.
बरोबर बरोबर.
तसं ते खानदान राहतं, ते बाप आज्यापासून ते रक्तात राहतं, ते जनावर वळखाचं जनावर पारखाचं.
आणि हे जोपर्यंत माणसांना ओळखू येत नाही तोपर्यंत जनावर ओळखू येत नाही.
हा
पहिला माणूस ओळखावं लागते आताच्या काळात.
हा माणूस ओळखायला लागतंय.
कारण आता काय झालंय, फोटो भरपूर यायला लागलेत,
<laughs>
व्हिडिओ भरपूर यायला लागलेत,
ते आता लागेल तेवढे येते की मला फासच नाही त्यांचं, ते पारखच फास नाही.
पण ते आपण कुठं पास करायचं, कुठं थांबायचं, कोणाचं ऐकायचं हे कळलं पाहिजे पहिल्यांदा.
नाही नाही, लय प्रसिद्ध सगळ्यात म्हणताना एक नंबर तुम्ही हो. माझ्या वासरू जन्मल्यावर माझ्या युट्यूबवर सोडासाठी यावं लागतं, विनंती करून हात जोडून सांगतो.
नाही नाही, येणार की येणार, येणार की.
हा
जो माणूस मला तळमळीने ओळखतो.
नाही नाही, काळीवर बसला माझ्या आता असं आग लागायला झाला तुमचं, तुम्हीच मीच हो म्हणणार, वडिला संग बोलणार होतो आता मी.
बर बर.
हा वडिला संग बोलणार होतो, गाय भारी ठेवला, चांगली ठेवला, मस्त असं ठेवा म्हणून हा बोलणार होतो.
हम्म हम्म हम्म.
पण आता तुम्हीच मेन आणि तुम्हाला बोलू ना तेव्हा मी बापूचा नंबर तुमच्याकडनं घेतलेला हो.
बर बर.
देवा शपथ बापूचा नंबर तुमच्याकडनं घेऊन मी बापूला कॉन्टॅक्ट करून गेलेला मी.
हम्म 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 हम्म.
हा सत्य सांगतो हे बी.
मग तिथं गेल्यावरती म्हणजे चर्चा झाली का की माझा नंबर कोणी दिला किंवा माझ्याकडे कोणी पाठवलं?
हा मी चर्चा केलो, माझा दप्तर सहित नेलतो, बैल गाया माझ्या मागं झालेल्या आहे की ना सगळं नेलतो.
हा.
त्यांनी गावात फोन करून लोकांना बोलवले, अक्कलकोट तालुक्याची गाय आली आहे या बघायला, एका थानात 2 तांब्या दूध काढून दिला म्हणला.
बर. हम्म हम्म हम्म.
काय
एका थानातून दोन थान.
एका थानात 2 तांब्या दूध काढून दिलाय म्हातारा, एक गाय बघायला या म्हणला, आपल्या गाया हायती म्हणला,
हम्म हम्म.
पण वासराला दूध पुरत नाही म्हणला.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
मी नको म्हणताना मी रोज एवढं पिळतो, बाकीचं वासरू पितो म्हणलो मी, एक थान पिळतो मी.
हम्म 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 हम्म.
हा वासराच्या आधी थान पिळतो, नंतर वासरू फुलं सगळं पेस्तून उभारतो मी वासराजवळ.
हम्म हम्म हम्म.
हा गाय दूध लय आहे.
नाही मामा, तुमच्यासारखी पण त्या गाईवर प्रेम करणारी माणसं पाहिजेत आता.
हे माझ्या काळजात आहे बघा गाय, गाया, बैल, म्हशा, शेळे बी आहे ती माझे चार होतं, नंबर एक शेळ्या ठेवलेला.
बर बर.
गाय आणि शेळ्या चारत बसला होता मी.
बर बर.
हा आराम झाडाखाली चराली गाय बी आणि शेळ्या बी चरालती.
मग मोबाईल बघायला कधीपासून शिकला युट्यूब?
अहो मी एक मिनिट शाळेत नाही हो, एक मिनिट शाळेत नाही, तोंडी नंबर मारतो एकदा पाठ केल्यावर.
हा हा.
असं
बर.
लाख तुमच्या 2.25 लाख 75 मारल्यावर येत आहे.
आमचं नशीब आहे म्हणायचं, एवढ्या गर्दीत ना आम्हाला हुडकून काढले.
<laughs> मी तुमच्या संग बोलायला माझ्या नशीब कसले असतेली. हा तुमच्या संग मी अंगठा बहादूर माणूस, किती हुशार मी बी, माझे नशीब कसले असतेली, मला नंबर एवढा फिट.
हा.
हा
बरोबर बरोबर.
आता बापूचा नंबर फिट माझ्या मेमरीत.
पण हे कुठंतरी परमेश्वरन गाठभेट चांगल्या माणसांची चांगल्या माणसाची घातली, फक्त ते ओळखू आलं पाहिजे.
वळखू यायला पाहिजे, माणसुकी ठेवायला पाहिजे.
आणि मी काय करतो, माझं विचार हे सगळ्यापेक्षा वेगळं आहेत म्हणून मला वेगळी माणसं मिळत आहेत.
हा हा तुम्ही ते हिच्या संग किती बोललो तुम्ही, ते बार्शीचे आलते बघा तुमच्या संग चालू होतं त्यांचं कॉन्टॅक्ट, ते कोण सोडायला आलते तिने कुठं तर किती चर्चा चालली होती तुमची, त्यांचं मुकाम झालं त्या गावात, कोण सोडायला आलं येऊन,
हा हा. हम्म हम्म हम्म.
काय शर्तासाठी हे कोण सोडावं का नाही असं चर्चा तुमची चालू होती. ते सहित पूर्ण बघितला व्हिडिओ.
हा हा हा.
हा दोघं होते चांगले पैलवान, जाम माणसं होते जवान ते.
बर बर.
हा हा गाय घेऊन आलेला ते सहित युट्यूब पूर्ण ऐकायला पूर्ण.
आता ही गोष्ट सगळं माझं आवडली ना मामा तुम्हाला कामाची,
हा
म्हणजे असं तुम्हाला शेअर करायला येते का ती गोष्ट पण शेअर करायची, व्हिडिओ शेअर करायची, म्हणजे आपली चार लोक शहाणी पण झाली पाहिजे सांभाळायला.
हा हे येत नाही बघा, तुम्ही सोडल्यावर मात्र ते युट्यूबवर मी लोकांना ऐकूला सांगतो असं लावून.
हा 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 हा.
हा हे करायला येत नाही ते तुमची भाषा सगळं.
हा हा हा.
हा तेवढं मला जरा नाही एवढं चालू तो मोबाईल, मोठा मोबाईलच आहे.
हा.
नको म्हणतो तो रे, पडल्यावर आम्ही शेळ्या चारतो, फोडताय, महाग मोबाईल आहे. तुम्ही रोज कुस्त्या आणि बैलन गाय कुत्रे रेस बघता बैलाची, हे तुम्ही मोबाईल वापरा, तुम्हाला येतं, तुम्ही एवढं नंबर तोंडी सांगता काय
ते आपली ओळख पाहिजे म्हणून मोबाईल दिला घेऊन.
म्हणतात. हा ते उगा हाय मेमरी माझी चांगली म्हणून हे मोबाईल चालू तुम्ही फर्स्ट
तेच की त्यात ओळख पण झाली.
माझी ह्या मोबाईलमुळं झाली.
होय होय होय.
त्या मोबाईलवर राहत नव्हती, रोज बघतो ना याच्यावर कुठं चाललाय तुमचं, कुठं गेला तपासाला.
हा हा हा.
हा ते हिला किती धागा दोरा लावलो होतो पाटलाला आणि ते का म्हणतो ते तेलीला. हा ते युट्यूब बी पूर्ण बघितलेला. तुम्ही कोण कुठनं घेतलो
हा हा हा.
हे राजाचा बाप,
होय होय होय.
राजाचा आज्जा आज्जा.
बरोबर बरोबर.
हा जिथं राजाचा बाप शिंग मोडका सोन्या,
हा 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 हा.
सोन्याचा बाप तेली करते हिच्यात का म्हणतो पाटलाचे कामचं पाटील त्या
हा हा.
मिशाळ पाटील त्यांच्या ओळख आहेत की ते का हो?
तेच शंख मामा.
सांग का सांग का सांग का मामा संघ त्यांनी दोघं बसल्याला तुम्ही त्यांच्या संघ चालू होता सवाल जवाब.
<laughs> बर बर.
<laughs> कसं असतं मला माहित नाही. व्यापारी माझ्या खोंडाजवळ खोंड बांधला का माझा खोंड घेऊन किती द्या म्हणताना 5,000 द्या म्हणला.
हा हा हा. हा.
लास्टला बाबा मला पसंत पडला हो, मी गरीब माणूस द्याच म्हणताना बरं 4,000 देतो बाबा तुझं खोंड घेऊन ये म्हणताना कोण मास्तर ते त्यांच्या गावचं कोणाला तरी घेऊन ये बाबा तुला उधार देतो महिनाभर म्हणलं म्हणून.
बरोबर बरोबर.
या खोंडाचा खोंड या सोन्या तिकुंडीचा.
बरोबर बरोबर.
हा असं सगळं पूर्ण त्या लई बघितला तुमच्या असले काय.
मग ही एवढं काम करणार कोण तर ह्या
<laughs>
क्षेत्रातील किंवा ह्या गाईमध्ये काम करणारा माणूस असेल असं वाटलं होतं का कधी?
अरे बापरे, ह्या आता तुमच्या वयात नाही ती, पण तुम्ही हाव म्हणताना ते जुना जुना अंश आहे तुमच्यात म्हणून हे हाव तुम्ही
माझ्यात जुना अंश आहे.
आयुष हाय म्हणून मी का म्हणाला होता.
हा हा
हा आयुष हाय माझा नातू आहे आता एक, हा 7वी शाळेला आहे.
हा
आता आम्ही उभे बी गड्ड्यात संघ नेतो तिला गड्ड्यावर फिरायला.
हा.
मी बैल तपासासाठी म्हणतात ते ना, हे बैल घ्या मुकाटे का फिरला म्हणतो.
बर बर
हा
बर.
किती असेल त्या रक्तात बघा, हे पोरं हसते ती माझ्या संगट ते
हा हा हा.
आज्याला कुठं सोडलं नाही की म्हणते ते असं फर्स्ट
हा
का आहे बैलात फर्स्ट एक नंबर बैल आहे ती सगळ्या बघा खुरं फिरं काय आहे त्या कमी घ्या उगं म्हणतात
हा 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 हा.
एवढं लेकरू.
बारक.
हा कुठं बी मी नेतो तुला रेस बघायला, कुस्त्या बघायला, काय बी कुत्र्याची रेस कुठं बी नेतो, संगत नेतो.
नाही, असला नाद लागलेला चांगला जनावरांचा.
का नाही ह्या जमान्यात जनावर जे सांभाळतात तिच्या घरात लक्ष्मी.
आणि तो जरा 4 दिवस जास्त टिकणार आहे.
टिकणार. हा, हे शेण पडलेली जे खात खाता होतो ना, हे शेण जर शेतात पडलेले पीक जे खातावं ते ताकद आता हे सालपेटमध्ये आहे का?
हा. हो.
ते आम्हाला रोग काढतात ते सालपेटची पीक.
बरोबर बरोबर.
हे नाही बापू का म्हणला एक दिवशी युट्यूबवर का बोलला ते ना,
हम्म.
जे जनावरच्या अंगावर हात फिरवल्यावर बी बीपी शुगर जातं म्हणलंय.
बरोबर बरोबर.
पण लोकांना अक्कल आहे
नाही नाही नाही, ते घाण वाटते.
नाही. नाही, जे फिरवल्यावर बीपी शुगर जातं म्हणल्यावर एवढी अक्कल नाही लोकांना, शेतकऱ्याला. मी म्हणतो
बरोबर बरोबर.
तेच हात आम्ही तसंच जेवतो, तसंच खातो की तेच गायचं शेण काढून.
बरोबर बरोबर.
मग तेच खाताना आमच्या वाढ वडिलापासून किती आमच्या पिढ्या झाल्या की यांच्यावरच का जगलेले की सगळे.
बरोबर बरोबर.
मग
नाही, सगळ्याला नाही कळलं मामा. ज्याला कळलंय त्यानं तर गप बसायचं नाही बघा, जाग करायचं जग.
नाही नाही, मी बसत नाही. माझ्या जोडीदाराला बी तू एक कारवड बांध रे म्हणतो मी. एक कारवड बांधला म्हणताना तू एक वर्षाच्या वासरला 50,000 रुपये घेतो.
हा.
हा, चांगला वळू आणल्यावर कोणी 50,000ला घेतात.
बरोबर बरोबर.
काय चांगली जर असली तर मग ते लाखाच्या पुढलं वासरू आहे.
बरोबर बरोबर.
खरं आहे का खोटं आहे एवढं मला सांगा.
नाही, खरं आहे की खरं. आता कालवडीलाच जास्त मागणी आहे. खोंड सांभाळायला जास्त पुढे येत नाही.
मग हा, मी हे काय तिथे धोळकर पाटलाचं खोंड सोडायला गेलतो तेव्हा त्यांच्यापाशी एक कारड होती म्हणून मंगळवेढ्याचे तर कुठले तर असं घेतले म्हणून कारड 1,35,000 घेतले मग 9 महिन्याची कारड
हम्म. हम्म हम्म
त्याच खोंडाची.
हम्म. बरोबर.
पाटलाच्या.
हम्म हम्म.
मग माझी गाय देतो का म्हणलं, हे मी देत नाही बाबा, तुम्ही किती बी पैसे म्हणलं तर मी गाय देत नाही म्हणलो.
हम्म हम्म हम्म.
गाय आहे ते माझं जीवन आहे म्हणलो सगळं.
हा.
तिथं एक माझ्याजवळ पोरगा आहे, यंग आहे तुमच्यासारखं, हिला विचारा किती जनावरात नाद आहे मला.
हम्म.
हॅलो.
लांबचे की
हॅलो काका, बोला की.
हा, नमस्कार.
नमस्कार हो, बोला काका.
ओळखताय मला?
नाही हो.
बर.
मामाला एक नंबर कुत्रा अजून जनावर.
बर.
चांगलं जर सापडला का ते लाख रुपये जाऊ दे.
मग ते जनावर एक नंबर जसं ओळखू येतं आजोबांना का नाही?
हा लगेच आता ते असं हळदरी कुत्री राहू दे, 3 रोजच राहू दे, हळदीला पिलू ते कसं पिलू हुडकायचे बरोबर काढते त्या बाजूला.
तसंच त्याच प्रकारची माणसं समाजातली चांगली माणसं शोधून काढतील.
हा हा, चांगले ह्यांना ते धरती तेच बरोबर त्याने.
हा.
तो लागेच 2 मिनिटात काढते त्या बाजूला ते पिल्लू हे होतंय, मग ते त्यातनं ते सक्सेस होतंय तो.
त्यांना मुक्क जनावर ओळखू येतंय म्हणल्यानंतर बोलकं जनावर कधीच ओळखू येते.
हा, लगेच असं जाता जाता.
हो, त्याने आता माझ्यासोबत फोन
आता गाय तुम्ही हेडो बघा ना तर हेडो कॉल करा, दाखवतो मी गाय काय गाय म्हणतो. आता हे चार खेड्यात गायच नेवा असं.
हा हा हा. मला व्हिडिओ करून पाठवा, मी बघतो.
हो हो, काय नाही.
आणि संध्याकाळी वगैरे वेळ भेटला तर अजून करायचं, त्यावेळेला अजून गप्पा मारू, बोलू.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, कारण दिवसा थोडं कामात असल्यामुळे मला जास्त वेळ देता येत नाही.
हो हो, काय नाही.
हो हो.